या ठिकाणी बोलायचं ठरलं की आत्ता सांगताय आम्ही ते काम करतो, शिवाजी महाराजांचा पुतळा उभं करण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतोय, उभा करतोय. आता आता उभा करतो म्हणजे आता उभा करून दाखवायचं, आता परत खर्च करायचा, परत उभा करायचा. तेव्हाच जर नीट काम केलं असतं त्यावेळेला तो पुतळा व्यवस्थित काम करून त्याचं काम झालं असतं, तो पडला नसता. आता कारण झालं त्यांना, उभा करतो आम्ही, परत पुतळा बांधतो, परत पुतळ्याचं काम करतो. अरे त्या पुतळ्याचं काम परत करत असता आता झालेलं लाजिरवाणीची गोष्ट आहे. मला सांगायचं आहे, छत्रपती सिंधुदुर्ग या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडतोय. या सरकारने ज्या ज्या सरकारने ज्याला काम दिलंय, ज्याला काम दिलंय ते लक्ष द्यायला पाहिजे होतं त्या ठिकाणी. ज्याला काम दिलंय तो काम नीट करतोय का नाही करतोय याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे होतं सरकारने. हे मंत्रिमंडळ झोपलं होतं का? यांचं मंत्रिमंडळ कुठं होतं? कुठं होते गृहमंत्री? गृहमंत्री कुठं होते? देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री आहेत ना, कुठं होते मग ते? देवेंद्र फडणवीस साहेब लय बोलतात ना, काय बरे ना, लय बोलतात ना. मला त्यांना पण विचारायचं फडणवीस साहेबांना, तुम्ही पण कुठं होता? आणि एकनाथजी शिंदे साहेबांना पण विचारतो, शिंदे साहेब तुम्ही कुठं होता त्यावेळेला? कुठं होता तुम्ही हे काम चालू असताना? काम चालू असताना तुम्ही कुठं होता? काय करत होता? कसं काय झालं हे पडलं? 8 महिन्यात पुतळा पडतोय. तुम्ही फक्त उद्घाटन करायचं, त्याचं उद्घाटन तुम्ही पंतप्रधानांना बोलावता, काय करता, उद्घाटन करता? कशासाठी एवढं उद्घाटन लगेचच्या लगेच उद्घाटन करायचं? अरे याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो किल्ला आहे, त्यांनी बांधलेला तो सिंधुदुर्ग किल्ला आहे, तो किल्ला 400 वर्षे व्हायला आली, 300-400 वर्षे झाली, पाणी खात किल्ला अजून पाण्यामध्ये आहे. त्या किल्ल्याला जर काही होत नसेल तर पुतळा पडतोय कसा? मला लाजिरवाणी गोष्ट वाटते. या सरकारला मला सांगायचे, अरे काय तुम्हाला मी सांगतो, हा पुतळा पाडलाय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, आपल्या राजाचा पुतळा आहे तो, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे.
अरे ज्याच्यामुळं आज महाराष्ट्रामध्ये आहे, ज्यांनी महाराष्ट्राला गुलामगिरीतून सोडवलं, तो महाराष्ट्र आज ठामपणे त्या महाराष्ट्रामध्ये वावरतो ना आपण, कुठेही फिरतो आज. आज कोणत्या गुलामगिरीत आहे का आपण? नाही. कशामुळं? छत्रपती शिवाजी महाराजांमुळं. त्या राजाचा आपल्याला अभिमान पाहिजे होता आणि त्या राजाचा अपमान केला यांनी, अपमान केला, पुतळा पाडला. लाज वाटली पाहिजे होती यांना. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडतोय. हे सरकार फक्त सत्तेसाठी चालतं का? या सरकारला फक्त सत्ता पाहिजे. अरे सत्तेसाठी लाचार झालेलं हे सरकार. फक्त यांना फक्त यांची सीटा आली पाहिजे, यांचं सरकार टिकलं पाहिजे, सरकार टिकवायचं यांना, बाकीचं काय घेणं देणं आहे. परत म्हणणार आम्ही, परत म्हणले आम्ही उभे करतो, आम्ही पुतळा बांधतो, परत उभा करू, करू पुतळ्याचं काम. अरे कशाला पुतळ्याचं काम करता? करूच नका पुतळ्याचं काम, काय गरज नाही पुतळा बांधायचा. एवढा जर अपमान होत असेल राजांचा तर पुतळा काय बांधून उपयोग आहे? तुम्ही अपमान केलाय छत्रपती शिवाजी महाराजांचा. लाज वाटली पाहिजे होती या सरकारला आणि या मंत्रिमंडळाला. कुठं होते बाकीचे? कुठे गेले होते? अजितदादा असतील, अजितदादा असतील, परत बाकीचे बोलणारे कुठे गेले होते? मागून मग विरोधक बोलायला लागतात, विरोधक मागून बोलतात, अरे पुतळा पडला आम्ही आंदोलन करतो. कशाला आंदोलन करता? कशाला करता आंदोलन मागून तुम्ही विरोधक? विरोधकांना लगेच लगेच बोलायला संधी, पुतळा पडला. अरे त्यावेळेस का नाही बोलले मग? त्यावेळेस जाऊन विरोधकांनी जाऊन बघायचं ना कसं चाललंय पुतळ्याचं काम. आता विरोधक लगेच बोलते, ते पण त्यांच्यासारखे. अरे ते काय सांगतात? कुठं गेले नारायण राणे? लय नारायण राणे शब्दासारखे बोलणारे नारायण राणे ना. मला नारायण राणेंना सांगायचे, आता कुठे गेले तुम्ही? तेव्हा झोपले का होते का नारायण राणे? मला नारायण राणेंना सांगायचे, त्यावेळेला झोपले होते का? हा, कुठे गेले नारायण राणे? बाकीच्या वेळेस पोपटासारखे पटपट पटपट बोलत असतात नारायण राणे, आता कुठे गेले नारायण राणे? आता झोपले होते का ते नारायण राणे? हा, अरे सगळे झोपले होते का? हे झोपले होते त्यावेळेला? काम चालू असताना झोपले होते का? काम चालू असताना तिथं लक्ष द्यायला पाहिजे होतं, तिथं चक्कर मारायला पाहिजे होती, तिथं जायला पाहिजे होतं, कसं काम चालू आहे कसं चालू नाही. हा, सगळं भोबळ कारभाराचं काम केलंय, चुकीचं काम केलं या सरकारने. हे सरकार फक्त यांना काय खुर्ची बसायला मिळाली तर बास, खुर्ची बसायला मिळाली पाहिजे, फक्त खुर्ची पाहिजे यांना बसायला, फक्त खुर्ची, बाकीचं काय घेणं देणं.
हा, कोणत्या गोष्टी झाल्या, काय हे झालं तर यांचं शिष्टमंडळ जाग्यावरच नाही. पुढे गेला कायदा? हा, कायद्याने चालतो आम्ही. अरे कायदा मोडून चालला ना तुम्ही, मोडला ना कायदा, कायदा मोडून कायद्याच्या बाहेर गेला ना तुम्ही. पुतळा पडला ना शिवाजी महाराजांचा, तो राजाचा माझ्या अपमान केला तुम्ही माझ्या राजाचा. कशाला अपमान करता राजाचा? कशाला पुतळा परत बांधता? पुतळा बांधूच नका तुम्ही. पुतळा जर परत बांधायचा प्रयत्न केला ना, मी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. या महाराष्ट्रामध्ये कोणीच पुतळा बांधायचा नाही. पुतळा बांधण्याचा कोणी प्रयत्न केला ना, मी डायरेक्ट आंदोलन करीन. मग पुतळा जर शिवाजी महाराजांचा मला बांधलेला पुढे दिसला, बांधायचाच नाही पुतळा. पुतळा बांधूच नका तुम्ही, पुतळा बांधायचाच नाही कोणी. पुतळा पडतोय, तुम्ही पुतळा बांधता, पुतळा बांधून तुम्ही अपमान करता. पुतळा पडतोय 8 महिन्यात, बांधूच नका परत पुतळा. मी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, मी डायरेक्ट आंदोलन घेऊन येईन. पुतळा जर बांधायचा, परत पुतळा जर बांधायचा असेल ना, नीट काम झालं पाहिजे त्या पुतळ्याचं. परत पुतळा बांधणार आहे म्हणले आम्ही, परत काम करू, मग परत लालायलू काम करणार आणि परत पुतळा पाडणार, अपमान परत करणार तुम्ही. लाजीरवाणी गोष्ट आहे. या सरकारला लाज वाटली पाहिजे होती, या मंत्रिमंडळाला. सगळे झोपले होते का अजितदादापासून? अजितदादा असन, देवेंद्र फडणवीस असन, नारायण राणे असन, कुठे गेले हे बाकीचे बोलणारे फाडफाडा? कुठे गेले नारायण राणे? आता झोपले का नारायण राणे? हा, आता झोपले? आता झोपले होते का हे बाकीचे? हे सरकार सत्ता पाहिजे होती यांना, फक्त यांचं सरकार आणायचं होतं. आता विधानसभा आली ना, विधानसभा आली, विधानसभेसाठी करायचं होतं यांना. यांना महाराजांचं काही घेणं देणं नाही. फक्त पुतळा कशासाठी बांधला होता? आम्ही पुतळा बांधलाय दाखवायचं होतं यांना. महाराजांचं काय, बाकी राजांचं काय घेणं देणं नाही. पुतळा पाडला तर पडू द्या, काय घेणं महाराजांचा अपमान झाला तर. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान महाराष्ट्रामध्ये जर छत्रपती शिवाजी महाराजांचा जर अपमान होत असेल या महाराष्ट्रामध्ये तर लाजीरवाणी गोष्ट आहे. आम्हाला आंदोलन घेऊन यायला लावू नका. आंदोलन घेऊन येणार आहे आम्ही. आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. या सरकारला सांगतो, या सरकारला खाली बसवल्याशिवाय राहणार नाही आम्ही. हा महाराष्ट्र बघून घेईन तुम्हाला. हा महाराष्ट्र, या महाराष्ट्राला मी सांगतो, या सरकारला कधीच निवडून द्यायचं नाही. सरकार खाली बसवलं अख्ख्या महाराष्ट्राला मी सांगतो.
मतदान कोणालाच करू नका. विधानसभेला पडू द्या सगळे. विधानसभेला कोणालाच मतदान करायचं नाही. आपल्या राजाचा अपमान केलाय. आपण मराठी, हा मराठा आहे. मराठी एका प्रत्येक समाजाच्या माणसाला सांगतो, प्रत्येक समाजाला सांगतो, मतदान करू नका तुम्ही पण. आपल्या राजाचा अपमान केला यांनी. प्रत्येकाला सांगतो महाराष्ट्रातल्या बांधवांना की आपल्या राजाचा अपमान झालाय, कोणीच मतदान करू नका यंदा. विधानसभेला मतदान करायचं नाही, विधानसभेला यांना पाडायचं. ह्या महाराष्ट्रामध्ये चांगलं सरकार आणायचे आपल्याला. चुकीचं काम केलं यांनी. काम करत असताना पुतळा पडला कसा एवढं मला सांगा. 8 महिन्यात लालालू का काम करता काय? लक्ष द्यायला पाहिजे होतं या सरकारने. या सरकारला सत्ता पाहिजे फक्त, या सरकारला, फडणवीस सरकारला, शिंदे सरकारला. आ कुठे गेले तुमचं, कुठे गेलं तुमचं शिष्टमंडळ? आ नारायण राणे असतील, अजितदादा असन, हे बाकीचे काय झोपले होते का? उठवठा हे असतील, देवेंद्र फडणवीस असन, एकनाथजी शिंदे साहेब असतील, झोपले होते का साहेब तुम्ही? हा झोपले होते का इतके दिवस? काय कसं काय काम झालंय, कसं झालंय काम? हा अपमान करता छत्रपती शिवाजी महाराजांचा. लाज वाटली पाहिजे होती या सरकारला. जय हिंद, जय महाराष्ट्र. या महाराष्ट्राला माझं एकच सांगणं आहे, या सरकारला कधीच निवडून आणायचे, या सरकार पाडायचे आपल्याला, एवढं ध्यानात ठेवा. माझ्या पाठीशी तुम्ही, माझ्या मागं उभं राहा तुम्ही. हे सरकार पाडण्यासाठी मला मदत करा. महाराष्ट्राला सांगतो, हे सरकार आपल्याला पाडायचे, हे सरकार आपल्याला पाडायचे आणि हे सरकार पाडल्याशिवाय मी राहणार नाही. या सरकारला सांगतो, तुम्हाला खाली बसवल्याशिवाय मी राहणार नाही. या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला सांगतो, हे सरकार आपल्याला पाडायचे. प्रत्येकाला सांगतो मी. हा महाराष्ट्र तुम्हाला बघून घेईन, तुम्हाला बघून घेईन महाराष्ट्र. हा महाराष्ट्र कधीच तुम्हाला माफ करणार नाही, कधीच माफ करणार नाही हा महाराष्ट्र तुम्हाला. तुम्ही आमच्या राजाचा अपमान केलाय, माझ्या राजाचा अपमान केलाय, मी कधीच सहन करून घेणार नाही, मी कधीच सहन करणार नाही. माझ्या राजाचा अपमान झालाय, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झालाय, मी कधीच सहन करून घेणार नाही. या सरकारला मी सांगतो.